श्री ज्योतिर्लिंग सेवक कैलासवासी सखाराम शंकर बुरांडे गुरुजी जोतिबा डोंगर आणि श्रीमती शांता सखाराम बुरांडे यांना मनोमन आठवून श्री ज्योतिर्लिंग कृपेने ही काव्य सुमनांजली श्रावण षष्टीनिमित्त श्रीचरणी अर्पण. काव्यरचना श्री प्रसाद सखाराम बुरांडे, जोतिबा डोंगर, कोल्हापूर. संगीत आणि गायन श्री मंदार जोशी, पुणे. दृश्य संकलन श्री धनंजय उपारी, जोतिबा डोंगर.
विमलांबुजा करी जन्मला नाथ सखा माझा, विमलांबुजा करी जन्मला नाथ सखा माझा. पौगंडाचा पुत्र जाहला दख्खनचा राजा, पौगंडाचा पुत्र जाहला दख्खनचा राजा. ब्रह्मा विष्णू महेश आणि जमदग्नी सहित, ब्रह्मा विष्णू महेश आणि जमदग्नी सहित. हिमालयावर बर्फावरती प्रगटे शिवज्योत, हिमालयावर बर्फावरती प्रगटे शिवज्योत. ओंजळीत तो देव प्रगटला नामे केदार, ओंजळीत तो देव प्रगटला नामे केदार. दक्षिण देशी लोक बोलती जय जय सौदागर, दक्षिण देशी लोक बोलती जय जय सौदागर. हिमालयामध्ये ज्योत प्रगटला कडाडली बिजली, हिमालयामध्ये ज्योत प्रकटता कडाडली बिजली. कडा तुटुनी मैनागिरी मग रक्ताने भिजली, कडा तुटुनी मैनागिरी मग रक्ताने भिजली. रत्नासुर पत्नीला स्वप्नी हाहाकार दिसला, रत्नासुर पत्नीला स्वप्नी हाहाकार दिसला. दक्षिण देशी रक्तमास अन काळ पुरुष हसला, दक्षिण देशी रक्तमास अन काळ पुरुष हसला. त्रिशूल डमरू खड्ग घेऊन येता श्रीनाथ, त्रिशूल डमरू खड्ग घेऊन येता श्रीनाथ. अश्वदलाची धूळ पाहुनी सारे भयभीत, अश्वदलाची धूळ पाहुनी सारे भयभीत. असुर पत्नी बोले असुरा जावे तू शरण, असुर पत्नी बोले असुरा जावे तू शरण. नाथ कृपेचा प्रसाद घेऊन टाळावे मरण, नाथ कृपेचा प्रसाद घेऊन टाळावे मरण. रत्नासुर तो रक्त भोजसह बोले पुष्कर, रत्नासुर तो रक्त भोजसह बोले पुष्कर.
पळवून लावू जोतिबाला व्हावे बिनघोर. पळवून लावू जोतिबाला व्हावे बिनघोर. काळ भैरवन चरपट अंबा सहायास येती. काळ भैरवन चरपट अंबा सहायास येती. महालक्ष्मी आई यमाई शस्त्र सज्ज करीती. महालक्ष्मी अन आई यमाई शस्त्र सज्ज करीती. श्रावण षष्ठी पावन झाली रत्नासुर वदला. श्रावण षष्ठी पावन झाली रत्नासुर वदला. प्रसन्न होऊन जोतिबानी रूपी मिळविला. प्रसन्न होऊन जोतिबानी रूपी मिळविला. चरपट अंबा उग्र जाहली रक्ताने नहाली. चरपट अंबा उग्र जाहली रक्ताने नहाली. असुर पत्नी देवीच्या मग चरणावर झुकली. असुर पत्नी देवीच्या मग चरणावर झुकली. शांत कराया बेल लिंबूची माला ती सजली. शांत कराया बेल लिंबूची माला ती सजली. दृष्ट काढता जलसेना ती अजरामर झाली. दृष्ट काढता जलसेना ती अजरामर झाली. भक्तासाठी दक्षिण देशी देव उभा राहिला. भक्तासाठी दक्षिण देशी देव उभा राहिला. गुलाल दौना प्रेमळ नारळ अर्पूया त्याला. गुलाल दौना प्रेमे नारळ अर्पूया त्याला. सिंहासनी मग बसून अंबा बोले श्रीनाथा. सिंहासनी मग बसून अंबा बोले श्रीनाथा. सिंहासनी आरूढ व्हावे निज भक्ता करता. सिंहासनी आरूढ व्हावे निज भक्ता करता. वचनबद्धते नाथ जहाले अंबा मातेला. वचनबद्धते नाथ जहाले अंबा मातेला. सायभूत मी सदैव आहे माझ्या भक्ताला. सायभूत मी सदैव आहे माझ्या भक्ताला. डोंगरावरी ज्योतिर्लिंग देव चांगला भला. डोंगरावरी ज्योतिर्लिंग देव चांगला भला. शांतासुत हा प्रसाद बोले चांगभल बोला. शांतासुत हा प्रसाद बोले चांगभल बोला. शांतासुत हा प्रसाद बोले चांगभल बोला.